आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वायगाव तालुका बागलाण येथे जागतिक हिवताप दिन साजरा करण्यात आला. गावात चौकसभा घेऊन आरोग्यसेवक श्री दिनेश गायकवाड यांनी डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया साथीच्या आजारांबद्दल माहिती दिली. यावेळी गावातील ग्रामस्थ हजर होते. प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणगाव येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्री गायकवाड व माने तसेच आरोग्य सहाय्यक श्री हिरेनाना व खरेनाना यांच्या नेतृत्वाखाली गावात सामुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर श्री सचिन मोरे व आरोग्य सेविका श्रीमती रुपाली वाघ, आरोग्य सेवक श्री दिनेश गायकवाड व आशाताई सौ कल्पना आहिरे व सौ रत्नप्रभा आहिरे व सौ बायजाबाई सोनवणे, सौ सुजाताई आहिरे, सौ दीपाली पवार यांनी गावात घरोघरी जाऊन कंटेनर संरक्षण करून आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळण्याबाबत जनजागृती केली. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी श्री बोरसे भाऊसाहेब व लिपिक श्री प्रभाकर बोरसे व जलसुरक्षक श्री किरण खैरनार व ग्रामस्थ श्री राजेंद्र आहिरे व भरत बापू आहिरे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.